हाय, भर पावसात आम्ही शेवंती तोडतोय नवरा बायको. ही बघा कशी फुलली आहे शेवंती, मस्त छान सुंदर. किती प्रकार आहेत ह्यात, छान छान. वरनं पाऊस पडतोय. जास्त नाही पण 20 किलोची ऑर्डर आहे आणि आम्हाला ती तोडावीच लागणार आहे पाऊस पडत असला तरी, कारण आता म्हाळाचा पंधरवडा चालू आहे, फुलांना एवढं डिमांड नाही आहे. मग आमच्या ओळखीचे एक व्यापारी आहेत, त्यांनी आम्हाला मागितलीत फुलं, त्यामुळे घालतोय आता 20 किलो तोडायचं चाललेलं आहे. नवरा बायकोच आम्ही हे काम करतोय कारण फुलं जास्त नाही आहेत त्यामुळे. हे बघा माझे मिस्टर, बघा किती छान बाग फुललेली आहे. आता देवीशिवाय या फुलाला दर वाढणार नाहीत. हे बघा
म्हणणं काय आहे, तिला तीर्थाला भेटायचं.
Saint white.
ते तसंच चाललंय. समजा जर रविवारी जर त्यांचं काम तिथलं उरकलं लवकर तर तुझ्याकडे येणार. समजा जर उशीर झाला तर तुझ्याकडे मुक्काम करणार आणि दुसऱ्या सकाळी ह्याला जातील.
ही शेवंतीची दुसरी जात आहे बरं का. हे सेंट व्हाईटच आहे पण कलर वेगळा, ऑरेंज कलर, हा व्हाईट कलर.
कसं कसं होतंय ते तुला तसं कळवेन मी जर तिकडे.